अख्खा मार्केट आता आपलं आहे. अख्खा मार्केट आता आपलं आहे.
तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे की भावांनो, तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून समजा व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे तुम्ही बीट मापाचे शेकी बीट इम्पोर्ट केले आहे ते बीट मापाचे ओपन करून घ्यायचं आहे. बीट मापाचे ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपल्या सॉंगला आपण अशा प्रकारे काय बीट लावले. बीट लावल्यानंतर प्लसवर क्लिक केलं, मीडियावरतीचे मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो एक इफेक्टचा व्हिडिओ आहे ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर त्या व्हिडिओला आठ पॉईंट चार सेकंद कट करून घ्यायचं. आठ पॉईंट चार सेकंद कट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण आठ पॉईंट चार सेकंदपर्यंत एक व्हिडिओ कट करून घेतले. व्हिडिओ कट करून घेतल्यानंतर अशा प्रकारे काय त्या व्हिडिओला बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो आपली एक नावाची पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. पी एन जीतून ॲड करून घेतल्यानंतर मूव अँड टाशी क्लिक करायचं. मूव अँड टाशी क्लिक केल्यानंतर त्या पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर तर पी एन जी तीन पॉईंट चार सेकंदावर एक एकदा आणि पाच पॉईंट एक तीस सेकंदावर पी एन जी कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर आठ पॉईंट चार सेकंदावर यायचे. आठ पॉईंट चार सेकंदाला मीडियावरतीचे मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो ते तुमचा हे पी एन जी मी डेमोसाठी वापरले, या डेमोसाठी वापरले तर या पी एन जी ठिकाणी तुम्ही तुमचा पी एन जी वापरू शकता. तर मित्रांनो तुम्हाला पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. पी एन जी ॲड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर त्या पी एन जीला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एक पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर कलरवरती जायचं. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला काय करून घ्यायचं. करून घेतलं बेडिंगमध्ये जायचं. बेडिंग गेले डार्कनेसमध्ये जायचं. डार्कनेस गेल्यामध्ये गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला ब्लॅक इफेक्ट अप्लाय झालेला आहे. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो अजून एक इथे नावाची एक पी एन जी आहे, ती पी एन जी तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं आहे. प्लसवर क्लिक केलं, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. पी एन जी ॲड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो आपला शेकेपेट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकेपेट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर शेकेपेट प्रोजेक्ट ओपन केला, फर्स्ट पेनचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट इमोज नेमची पी एन जी आहे, पी एन जीला इथून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. पेस्ट इफेक्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे फर्स्ट नेमच्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. आपल्याला शेकेपेट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकेपेट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर दुसऱ्या पण पी एन जीचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर जे पी एन जी आहे आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती, बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर दुसऱ्या पी एन जीला म्हणजे नेमचे आपण तीन बीट लावले, दुसऱ्या बीटला पी एन जीतून इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. आपल्याकडे शेकेपेट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकेपेट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड पी एन जी आहे, पी एन जीचा इफेक्ट टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट होतायचे, इफेक्ट होते कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचे. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर पाच पॉईंट सेकंदावर पी एन जीला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर आपला शेकेपेट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकेपेट प्रोजेक्ट ओपन केला, जे शेवटच्या पिनचा इफेक्ट आहे, इफेक्ट टच करा. टच केला इफेक्ट होतायचे, इफेक्ट कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर बीट मापाची वरती जायचे. बीट मापाची वरती गेल्यानंतर जे आपली पिन जे आहे म्हणजे फोटोची पिन आहे, पिन जे टच करा. टच करा, पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काय सर्व पी एन जीला इफेक्ट आपल्याला झालं, म्हणजे आपला व्हिडिओ तयार झाले. सेटिंगच्या बाजूला तुम्हाला व्हिडिओ टच करा. टच केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ते सातशे वीसवर ठेवायचे. सातशे वीसवर ठेवल्यानंतर तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तर भावांनो तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब.